ઠાણે મહાનગરપાલિકેતર્ફે પંદર ડિસેમ્બર રોજી પરિમંડળ લોકશાહી દિનાં આયોજન नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात येते त्यानुसार सोमवार पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी परिमंडळ लोकशाही दिन होणार आहे या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी आपली निवेदने एक डिसेंबरपूर्वी सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावीत परिमंडळ एक कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय कळवा प्रभाग समिती कार्यालय कळवा परिमंडळ दोन नोपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय नोपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम परिमंडळ तीन उथळसर वर्तकनगर लोकमान्य सावरकरनगर माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय माजेवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय ठाणे पश्चिम नागरिकांनी प्रथमत परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावेत परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही ना झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार पंधरा दिवस आधी आपली निवेदने सादर करू शकतील नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदने संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावीत